नको सखी काढू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला.
अन येताना शेर दोन शेर वांगी तुम्ही आणा छान सुरेख.
आणतो मी आणतो, छान वांगी आणतो. तेल तूप मीठ वांगी, तेल तूप मीठ वांगी, आणि किती काय सांगी.
<laughs> कमाल बुवा, भांडण सुद्धा गाण्यात करायचं म्हणजे काय हे?
हो ना, आता हे नवरोजी गेले बाजारात, तिकडे ही माणसांची गर्दी, प्रत्येक जण गाण्यात बोलतोय.
खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही?
गंमत म्हणजे काय, नुसती मजा झाली असेल.
चल मग तिथली गंमत पाहूया.
चल. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अन सुळावरी चढवतो. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अन सुळावरी चढवतो. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अन सुळावरी चढवतो.
ते बघ ज्वेलरी शॉप, तिकडे काय गंमत चालू आहे ते बघूया आपण.
चल.
Welcome, welcome, welcome to Trisha jewellery shop. चंदेरी क्षणांचे सोबती, कानातले घ्या, पैंजण घ्या, बांगड्या घ्या, नेकलेस घ्या, बांगड्या घ्या, कानातले घ्या, पैंजण घ्या, नेकलेस घ्या. या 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 या. Oh, what a gorgeous collection. Welcome ma'am, welcome. हा नेकलेस कसा दिला? हा नेकलेस कसा दिला? हा एक लाख रुपये मात्र, हा दोन लाख रुपये फक्त.
ओ why so महाग.
वन ग्रॅम गोल्ड मध्ये आहेत मॅम, भारी हिरे आहेत ma'am.
Shall I take one selfie? घेऊ का मग एक सेल्फी?
आणून द्या मग एक कुल्फी, आणून द्या मग एक कुल्फी.
Kulfi? No no no, selfie selfie.
हो हो, पहिले इथे द्या रेट पाचशे रुपये फक्त.
काय रेट?
ट्रायलचे आता लागेल रेंट, ट्रायलचे आता लागेल रेंट.
नकोच तुमचा ट्रायल हो, नकोच तुमचा नेकलेस.
ओ थांबा.
तेव्हा बाजार, तिकडे काय मजा झाली असेल बघूया.
तो बघ कांदेवाला, तो काय करतोय ते पाहूया आपण.
चल. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अन सुळावरी चढवतो. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अनसुळावरी चढवतो. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अनसुळावरी चढवतो.
दुकानदार दादा, ओ दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला हो कांदा?
तीसला एक शेर बाई साहेब, तीसला एक शेर.
द्या तर आम्हा एकच शेर, घालू नका हो कचरा केर.
माल आमचा पांढरा फेक, माल आमचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
दहा रुपये नाही तर मांडून ठेवा तुम्ही उधार.
नाही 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 चालणार, आज रोख अन उद्या उधार, आज रोख अन उद्या उधार, आज रोख अन उद्या उधार.
आज रोकन उद्या उधार, आज रोकन उद्या उधार, आज रोकन उद्या उधार. <laughs> बाजारात ही गंमत, मग शाळेत किती मौज उडाली असेल बा.
बाईंची आणि मुलांची.
हो,
चल पाहूया.
चल. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अनसुळावरी चढवतो. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अनसुळावरी चढवतो. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अनसुळावरी चढवतो. एक साथ नमस्ते.
सर्व मुलांनी खाली बसावे, माझे बोलणे सर्वांनी ऐकावे, राजाच्या आज्ञेचे पालन करावे, प्रश्नाचे उत्तर गाण्यात द्यावे.
हो बाई हो.
गाण्यात.
हो बाई हो.
सर्वांनी होमवर्क केला का?
हो बाई हो.
वृद्धी तू केला का?
हो.
गोलू तू केला का?
हो.
परी तू केला का? आणि चिंटू तू?
माफ करा बाई, मी होमवर्क नाही केला.
चिंटू तू होमवर्क का नाही केला?
लाईट गेली होती.
मेणबत्ती लावायची मग.
काडी पेटी नव्हती.
का काय झाली?
देवघरात होती.
अरे घ्यायची की मग.
आंघोळ केली नव्हती.
का नव्हती केली?
पाणी आले नव्हते.
का आले नव्हते?
अहो, हे विरार आहे, इथे पाणी कुठे येतं?
आमच्याकडे आले होते, थापा मारू नकोस.
मोटर चालू नव्हती.
का चालू नव्हती?
अहो,
आधीच तर सांगितले ना, लाईट गेली होती.
इकडे ये, कान पकड, उठा वाशा काढ.
एक, दोन, एक.
गाण्यात.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पुरे पुरे पुरे, जागेवर जाऊन बस.
बाई ही रडत आहे.
काय झालं परी, तू का रडत आहेस?
बाई, मला गाण्यात नाही बोलता येत.
राजाची आज्ञा मोडू नये, डोळ्यात पाणी आणू नये. हे बघ, ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार, तुला पण जमेल.
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. राजाची आज्ञा मोडणार नाही, डोळ्यात पाणी आणणार नाही.
शाबास.
बाई गोलू झोपलाय, बाई गोलू झोपलाय.
Golu, Golu,
काय झालं बाई?
tell me the meaning of Microsoft Excel. Tell me the meaning of Microsoft Excel.
Microsoft Excel. हा, मायक्रोसॉफ्ट एक्सेल हा सर्फ एक्सेलचा भाऊ, ज्याला आपण कम्प्युटर धुवायला वापरू. तुम्हाला माहितीये का?
काय? मायक्रोसॉफ्ट एक्सेल हा सर्फ एक्सेलचा भाऊ, ज्याला आपण कम्प्युटर धुवायला वापरू.
काय काय करताय काय तुम्ही हे?
बाई गाण्यात बोला, सैनिक येतील पकडून नेतील.
बरं बरं बरं, खाली बसा. कसं होणार गोलू तुझं, कसं होणार गोलू? इकडे ये आणि कोंबडा बन.
ओ बाई, मला वागताच येत नाही. ओ बाई, मला वागताच येत नाही. ओ बाई, मला वागताच येत नाही.
जागेवर जाऊन बस.
काय झालं? माझी काय चूक होती?
आता आपण पाहूया गणिताचा प्रश्न.
हो बाई हो.
एक हजार ग्राम म्हणजे एक किलो.
एक हजार ग्राम म्हणजे एक किलो.
एक हजार किलो म्हणजे एकच टन.
एक हजार किलो म्हणजे एकच टन.
वृद्धी, एक हजार किलो म्हणजे एकच टन. सांग वृद्धी, आठ हजार किलो किती टन?
टन टना टन टन.
वृद्धी.
एक टन, दोन टन, तीन टन, चार टन, पाच टन, सहा टन. हा, ton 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 ton. ये, शाळा सुटली.
शाळेतली गंमत मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल.
राजवाड्यात? अरे तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत.
मग म्हणजे सारेगमपा का?
हो, सा रे ग म प. सगळं रागदारीत चाललंय.
चल मग तिथली गंमत आपण दारात उभं राहून पाहूया.
असं नाही, चल तिथली गंमत प्रत्यक्षच पाहूया.
मग? बरोबर.
चल तिथली गंमत प्रत्यक्षच पाहूया. चल तिथली गंमत प्रत्यक्षच पाहूया. चल तिथली गंमत प्रत्यक्षच पाहूया.
आलो आलो मी, आलो आलो मी, आलो आलो मी. राणी कुठे अमुची? राणी, राणी कुठे अमुची?
ठीक आहे महाराज मी, ठीक आहे महाराज मी, ठीक आहे. महाराज मी.
वा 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 राणी सरकार, तुम्ही पण VEDASWAR सारखाच क्लास काढाल. आज तुझे तोंड चुकले कशाने? आज तुझे तोंड चुकले कशाने?
अहो महाराज, गाण्यात.
आज तुझे तोंड सुकले कशाने? आज तुझे तोंड सुकले कशाने?
या पडशाने मज गांजिले पडशाने मज गांजिले.
जा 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 धणी घेऊन या वैद्या, जा कुणी घेऊन या वैद्या.
महाराज क्षमा असावी महाराज, क्षमा असावी महाराज.
अरे काय
असावी महाराज, क्षमा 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 असावी महाराज.
अरे काय झाले बोल लवकरी. अरे बोल गध्या.
आपुला प्रिय राजवाडा, राजवाडा, आपुला प्रिय राजवाडा, राजवाडा, आपुला प्रिय राजवाडा, आपुला प्रिय राजवाडा जळूनी खाक झाला.
आता बोलतोस लवकर का मुंडकं उडू तुझा? काय माझा राजवाडा जळला? मेलो रे, ठार मेलो मी. आणि मूर्खा, तू हे मला आता सांगतोस?
क्षमा असावी महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना, सगळं गाण्यातच बोलायचं.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी,
जी महाराज.
आपला राजवाडा जळला?
अहो महाराज, आपला राजवाडा सुखरूप आहे, थोडक्यात वाचला, आग विझवली.
शाबास प्रधानजी, म्हणजे एकूण आमच्या आज्ञेने हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आजपासून आपल्या राज्यात जो कोणी गाईल त्याला चोळावर चढवण्याची दवंडी आत्ताच्या आता पिटवा.
महाराज महाराज महाराज, असं करू नका. मी लहान तोंडी मोठा घास घेतोय तर खरा, पण आपण ही आज्ञा रद्द केली तर बरं होईल, नाहीतर आता झालेल्या घोटाळ्यापेक्षा आणखी मोठा घोटाळा होऊ शकतो.
हो महाराज, प्रधानजी बरोबर बोलतायत.
शाबास प्रधानजी, राणी सरकार, पटला आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा, कारण कोणीतरी म्हटलंच आहे ना.
कोणी म्हटलंय?
कोणी म्हटलंय? अरे म्हटलं असेल रे कोणीतरी.
काय म्हटलंय?
अति तिथं.
माती.